शासना जर कायदा मागत असेल तर थोबारी कोणाच्या वाढचं मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो एका चालकाला तुम्ही दे ते देता आणि तो सगळ्याची सेवा त्याला फक्त लाज नाही वाटत तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना ला लाज वाटली नाही काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही तुम्हाला राग का येत नाही त्याला यापूर्वी सरकारकडे त्यांना याचना करावी लागायची की आमच्या पगाराच्या साठी काय पैसे द्या मानधन द्या अध्यक्ष महोदय तुमच्या डोक्याच्यावर सत्यमेव जयते लिहिलं आहे दादाजीनं मंत्री महोदयानं फक्त सत्य सांगावं हो। तुम्ही एक सांगा अध्यक्ष महोदयाच्या चा, चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एस टीत बसलं ना तर चौफेर घाम येतं त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाळला होता फक्त अन्यायासाठी तुम्ही अन्याय अन्या काय करताय किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान चौदा हजाराच्या वरती आपण पगार दिला पाहिजे शासनात जर कायदा म्हणत असाल तर थोबाडीत कोणाच्या वाराचं काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही तुम्हाला राग का येत नाही त्याला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी एका का एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करता त्याला फक्त बारा हजार देता लाज नाही वाटत याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला आणि मग हे सत्य असन तर ते सत्य असन तर ते जे असत्य आपण वागतोय ते, ते, ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा अध्यक्ष महोदय बच्चू कडू साहेबांचा मी आदर व्यक्त करतो मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो नाही हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय बघा या एक मिनिट एक मिनिट मंत्री महोदय एक मिनिट या सभागृहात एक प्रथा परंपरा आहे आपल्याकडे अनपार्लिमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकही आहे तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लिमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचंही अनपार्लमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्डवरनं काढला जाईल अध्यक्ष महोदय तेच मी आता सांगत होतो यापेक्षाही आज तर केवळ लाज शरम हे तर रोज चाललंय यापेक्षाही जरा काढून बघा मला वाटतं की मुनगंटीवार साहेबांचं भाषण काढून टाकावं लागेल अर्ध भाषण आता एवढंच आहे त्यांनी लाच काढली तुम्ही शरम वाढवू नका विषय संपतो म्हणजे त्यांनी लाच काढू नये पुढे जावं मंत्री महोदय अध्यक्ष महोदय पहिली गोष्ट तर आत्ताच्या घडीला चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो हा पहिला विषय सगळ्या सभागृहाच्या माहिती करता आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना लाज वाटली नाही हा आणि आपण पार्लमेंटरी असेल तर काढून टाका आणि अध्यक्ष महोदय सांगितलं ना मी सांगितलं अनपार्लिमेंटली असेल तर वापरलं असेल तर काढून टाकू आपण अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ताबडतोबत देतो आपल्या आपलं जे वर्ड्स अँड लिस्ट ऑफ वर्ड्स अँड एक्सप्रेशन विच हॅव्हिन हेल्ड टू बी अनपार्लिमेंटरी और अदरवाइज त्यातली एंट्री क्रमांक तीनशे सत्तावन लाज वाट लाज वाटत असेल तर हा शब्द अनपार्लमेंटरी आपण यापूर्वीही ठरवलेला आहे वॉल्यूम चाळीस पीपी टू फोर फाईव्ह फाईव्ह टू फोर फाय सिक्स एकोणीस मार्च एकोणीसशे नाईन्टीन सेव्हन्टी फोरला ला आपण हे अनपार्लिमेंटरी ठरवलेला आहे त्यामुळे आपण वापरलेला आणि आपण वापरलेला लाज हा शब्द रेकॉर्ड शब्द काढला जाईल मी संपूर्ण सभागृहाला समज दिलेली आहे अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांच्या या एसटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह भावना आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांच्या कष्टाला त्यांच्या कर्ष्टा घामाला न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातनं या समितीच्या माध्यमातून जे काही अहवाल येईल आत्ताच्या घडीला सरासरी वाहक आणि चालकला अडतीस हजार रुपयांचं मानधन दिलं जात आहे आणि दहा तारखेच्या आत त्या ठिकाणी पगार यापूर्वी सरकारकडे त्यांना याचना करावी लागायची की आमच्या पगाराच्यासाठी काही पैसे द्या मानधन द्या आता त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांच्या हक्काचे पैसे सरकारकडनं त्यांना प्रतिपूर्ती या योजनांच्या माध्यमात केली जाते हो आणि त्यांच्या कष्टाचे पैशांच्या माध्यमात त्यांचा पगार होतोय ही सर्व कर्मचाऱ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडला होता तो फक्त अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी आणि तोच अन्याय आता तुम्ही आमच्यावर करताय विधानसभेतल्या अध्यक्ष महोदयांच्या चालकाला पगार आहे आणि एसटी महामंडळाच्या ड्रायव्हरांना पगार कमी आहे शासनच कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं अशा शब्दात बच्चू कडूंनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला अरे काय सत्य आहे आणि काय असत्य आहे तुम्ही सांगा असा प्रश्न उपस्थित करून बच्चू कडूंनी दादा भुसेंना धारेवर धरलं बच्चू कडूंनी सरकारची अक्षरशः लाच काढली असं म्हणताच दादा भुसे उभे राहिले आणि बच्चू कडूंना चांगलंच सुनावलं भुसे म्हणाले की मी बच्चू कडूंचा आदर करतो पण बच्चू कडूंनी तोंड सांभाळून बोलावं नाहीतर मीही तुमच्यासारखं बोलू शकतो दादा भुसेंनी असं ठणकावून सांगताच अध्यक्षांनी मदत मध्यस्थी केली आणि दोघांनाही शांत केलं आता वच्चे कडून जो प्रश्न उपस्थित केला त्यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा